श्री ज्ञानदेव तुकाराम
श्री ज्ञानदेव तुकाराम
प्रभु रामचंद्र भगवान पवन
रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय.
सद्गुरु भगवान बाबा गोपाळ बाबा महाराज की जय.
बाबा की जय. गोपाळ बाबा महाराज की जय.
ब्रह्मशांती एकनाथ महाराज की जय.
एकनाथ महाराज की जय. चला
श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राभ्या नमः.
शबास.
लागता वज्राचा पैघात उलथोनी पडे जेवी पर्वत,
पर्वत
तैवी त्रिशिरारणांत पाळी रघुनाथ निजबानी.
माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचा बाण होता. जसा असताना इंद्राचं वज्र पडल्यानंतर असताना डोंगराचा असताना आणि भुगा चूर्ण होऊन जातो, त्याच्याप्रमाणे असताना माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचा बाण आणि त्या त्रिशराच्या आणि डोक्यामध्ये घुसल्यानंतर तो जसा डोंगर उन्मळून पडतो, भुगा होतो, तसा त्या त्रिशराचा त्या ठिकाणी आणि असताना भुगा झाला असं नाथ महाराज वर्णन करतात.
त्रिशिरा पडताची भुतळी निधाळ उठिला पाताळी, बैसली दिग्गजांची टाळी, राक्षस दळी थरकाप.
पाताळी ताची टाळी काय सुंदर कथा आहे महाराज. बघा माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची कथा याच्यासाठीच ऐकायची, कारण ज्यावेळेस असताना तो त्रिशरा खाली जमिनीवर उन्मळून पडला, सगळी धूळ आकाशापर्यंत उडाली, सगळ्या काळाची दातखिळी बसली. अशा प्रकारचं सामर्थ्य माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या बाणामध्ये होतं आणि अशा प्रकारचं सामर्थ्यशाली माझ्या भगवंतानं असताना त्या त्रिशराला खाली जमिनीवर लोळीवर पाडलं म्हणले. बोला.
श्रीराम आला जीवघाती, एका पुढे एक पळती, बाणी लाविली ख्याती,
ही पळती ख्याती
प्रलय प्राप्ती राक्षसा.
कारण असताना ज्यावेळेस असताना त्रिशरा नावाचा राक्षस खाली जमिनीवर उन्मळून पडला त्यावेळेस असताना राक्षस पळायला लागले महाराज. कारण भगवान रामचंद्र प्रभूचे बाण म्हणजे असताना घात केल्याशिवाय राहतात, मारतेतच म्हणले. त्या राक्षसाली काळात मागून सैन्य असतंय ना, राजा पुढील बरोबर असते, सगळे पळायला लागले. अशा प्रकारचं नाथ महाराजांनी वर्णन केलं रे बाळा. बोला.
चौदा सहस्त्र राक्षस सैन्य उरले शतेक किचिन्य विना, श्रीराम बाणाच्या मारा भेना पलाय मानस कंप.
नाथ महाराजांनी वर्णन केले, किती सुंदर गोड आहे वर्णन आहे. चौदा हजार सक्षी सैन्य होतं, पण तिथं वरलं उरलं किती होतं म्हणले, शिल्लक काय राहिलं होतं, शंभर राहिलं होतं असं म्हणले. अशा प्रकारचं हे बघितले अवस्था राक्षस पळायला लागले असतारे आणि त्यांच्या ठिकाणी भीती निर्माण झाली असं नाथ महाराजांनी वर्णन केलं रे बाळा. बोला.
श्रीरामे राक्षस केला नाश, सैन्य निर्दय निशेषा, उरले ती घेतला त्रासा,
त्रास
दश दिशा पळताती.
ती नाथ महाराजांनी वर्णन केलंय. माझ्या भगवाना रामचंद्र प्रभूच्या बाणाने चौदा हजार मारले, राहिलेली होती ती पळायला लागली, कुणीकडे बी पळायला लागली. दहा दिशाला शब्द वापरला, किती? पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर आग्नेय नैऋत्य वायव्य ईशान्य, आठ दिशा, आकाश आणि पाताळ, कुणीकडे बी पळाले, जिकडं तोंड दिसल तिकडं राक्षस पळाले. अशी आणि त्या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली रे बाळा. बोला
एक सांगती एकासी,
ए मासी
कोण निवारी श्रीराम बाणासी, तरी टाकून जावे खरापाशी, तो आमाशी रक्षिला.
कशी रक्षिले. त्रिशाला तर मेला म्हणले, मारला. मग आता आपलं रक्षण करणारा कोण आहे? खर. आता खरापशी जाऊ म्हणले. खर म्हणजे मग सांगितलं महाराजांनी, खर म्हणजे गाढव. असं आता गाढवाकडे चला म्हणले, तेच आपला राजा आहे, आता तेच आपलं संरक्षण करेल. अशा प्रकारे असताना ते राहिलेले राक्षस होते ना, जे वाचले होते ते एकमेकाबरोबर त्या ठिकाणी बोलू लागले. महाराज बोला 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 बोला.
धाके पळती निशाचरा, देखोनी परतला से खरा, सैन्य देवोनी नाभिकार,
निशाचरे खरे खरे
श्रीरामासमोर तो आला.
आला. काय किती गोड आहे हं? माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची कथा किती गोड आहे महाराज ऐकण्यासाठी. म्हणूनच नाथ महाराजाचं ramayan लावायचं आणि म्हणूनच आणि कुठं आपल्या गोपाळ बाबाच्या मंदिरातच लावायचं. हं? किती गोड आहे कथा. कारण कथा ऐकण्यासाठी, कथा ऐकता ramayan काय सुंदर आहे. आता वेळ नसती ती बरं का. अशा प्रकारे असताना जे पळालेले राक्षस होते त्या खराला मागून हाका माराली. राजाला आपल्या राहिलेल्या सेनापती होता त्यांचा कर गाढव, त्याला म्हणले, तेव्हाच त्याने त्यांनी सांगितलं जरा शांत व्हा म्हणले, आता मी तुम्हाला. आणि त्या काय केलं, खर नावाच्या राक्षसानं राहिलेलं सैन्य समुदाय बरोबर घेतला आणि तो भगवान रामचंद्र प्रभूच्या समोर युद्धाला उभा राहिला रे बाळा. बोला
श्रीराम देखतांची दृष्टी, खरासी काप सुटला पोटी, दूषण मारिला जगजेठी, त्रिशिरा हठी निर्दाळीला.
दृष्टी हा पोटी जेटी निदाळीला. काय म्हणला, दुष्यनाला मारलं, त्रिशाला मारलं. ज्यावेळेस माझ्या भगवान रामचंद्र प्रभूला या खरानं बघितलं, खर नावाचा राक्षस थर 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 कापायला, असं नाथ महाराजांनी वर्णन केलं, मी नाही म्हणत. हा? अशा प्रकारे असताना थर थर कापायला, आता मला बी मारल्याशिवाय राहत नाही, एवढा शक्तिशाली माझा भगवंत, आता हे भगवंत देव मला मारल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारे असताना खर नावाचा राक्षस आणि विचार करतो बाळा. बोला
एकला पाया उतारा रघुवीरा, धुरा मारिल्या थोर थोरा, सैना मारिली सहस्र
तोरे सहस्रे
श्रीराम दुर्धर धनुर्वारा.
वारा. अरे काय म्हणले रामचंद्र प्रभू साधा आहे का? अरे उभा राहिला रथ सुद्धा नाही म्हणले ह्याला. हं? असता सुवेच्या ठिकाणी उभा राहिलेला आहे. सगळे चौदा हजार राक्षस मारले, मोठमोठे असणारे कोण सगळे मोठमोठे राक्षस मारून टाकले. मी राहिला आता मी ह्या भगवंताच्या रामचंद्र प्रभूच्या हातानं मारणार आहे. अशा प्रकारचा खर नावाचा राक्षस आणि त्या ठिकाणी बोलतोय बाळा बोलाय
निधडा होय योद्धा श्री रघुनाथा,
आता
युद्ध करिता ती अद्भुता,
अद्भुत
म्हणून खरे पेलिला रथ,
रथ
धनुष्य हस्ते सज्जोनी.
काय केलं त्या खर नावाच्या राक्षसाला सगळं माहिती होतं, पण रथावर बसला. कारण वीर्य शौर्य सगळं असताना त्यावेळेस असताना राणांगणाच्या ठिकाणी आल्यानंतर असताना काय केलं त्याला माहिती आहे, हा आता भगवान रामचंद्र प्रभू मला मारणार आहे, ह्याच्या हातानं माझा मृत्यू निश्चित आहे. रथावरी बसला आणि रथावर बसून राहिलेला असणारा राक्षस सैन्य समुदाय बरोबर घेऊन आणि भगवान रामचंद्र प्रभूच्या आणि समोर धावतच आला. बाळा बोला
धीर वीर राहे साहे, बळ तुझे मजसी काय, माझे लागली आघाये, कोण माये राखेल.
ए काय घाये राखेल. काय म्हणतो बडबड करायला? राक्षसाची अवस्था अगोदरच सांगितली मी कशी होती ती. हे देवा म्हणला रामचंद्र प्रभू आता माझे बाण सहन कर म्हणले, कारण माझी शक्ती ताकद तू बघ, मी तुला आता मारल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा असताना कर गाढव. आणि त्या ठिकाणी भुकू लागलं म्हणजे चला बोला.
अवचटे लागून या बाण, मारिला त्रिशिरा आणि दूषण,
हो दूषण
माझे सन्मुख साहसी बाण,
बाण
ते अंगवन मी मानी.
अरे देवा रामचंद्र प्रभू तू काय केलं? दूषणाला मारलं, अ त्रिशाला मारलं, पण मी आता खरं आहे, मी बलवान आहे म्हणला, माझे बाण तू आता सहन कर. अशा प्रकारे असताना खर नावाचा राक्षस आणि त्या ठिकाणी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या बरोबर समोर उभा राहून संभाषण करू लागला. बाळा बोला
रणी समोर झालिया खर,
हो
अंत कासीन धरवे धीर, म्या मर्दिले सुरासुर,
ए धीरे सुराय किती काय म्हणतो तो?
तू रघुवीर तू किती.
खर नावाचा.
असताना राक्षस त्या ठिकाणी संभाषण करतो. देवा तेहतीस कोटी देवाला जिंकलेला माणूस आहे म्हणला मी, हं? मला खर म्हणते, बलवान आहे, शक्तिशाली आहे, शौर्यवान आहे, हं? अशा प्रकारे देवाच्या समोर संभाषण करू लागला. आता माझ्या बरोबर देवा तू युद्ध कर. अशा प्रकारे असताना खर नावाचा आणि राक्षस आणि त्या ठिकाणी बोलू लागला. बाळा बोला
माझे सुटलिया शरसंधान, कोदंड खंडीन सबान, तेव्हा घेईन मी प्राण रणांगण पाहे माझे.
अने बाणे बोला माझे काय म्हणतोय, माझी शक्ती बघ ना देवा, माझी ताकद बघ, रणांगणाच्या ठिकाणी माझं किती शौर्य आहे तू बघ. आता मी तुझ्याबरोबर युद्ध करायलो रे भगवान देवा, आता माझी ताकद बघ. असा खर नावाचा रा आणि राक्षस आणि भगवान रामचंद्र प्रभूवर बोलतो रे बाळा बोला.
तव हसोनी मने श्रीरामचंद्रा, खराचा पराक्रम थोरा, मी जाणतो समग्रा,
समग्र
एक साचारा महावीरा.
महावीरा. किती गोड आहे माझे भगवान रामचंद्र प्रभू. काय म्हणले, काय वा शब्द वापरला थारा, तू महावीर आहेस, बलवान आहेस, शक्तिशाली आहेस, तुझं बळ मला माहिती आहे. किती आदर केला माझ्या भगवंताचे शब्द कसे, खराचे शब्द कसे, देवाचे कसे. देवानी त्या खर नावाच्या राक्षसाचा आदर आतिथ्यपूर्वक शब्द वापरले. किती गोड शब्द वापरले माझ्या भगवंतानं. तू बलवान आहेस, तू शक्तिशाली आहेस, तू शूर आहेस, तू वीर आहेस, मला तुझी शक्ती माहिती. अशा प्रकारे माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि त्या ठिकाणी बोलू लागलेले बाळा बोला.
सवंदनी तिमिले रजक हस्ती, जगाची मळे खर वाहती, नातरी कुलाल वाहे माती, ही मुख्य ख्याती खराची.
वाहती माती खराची. इथे दोन तीन दृष्टांत दिले नाथ महाराजांनी. सौंदर्य असते कोणते, फक्त धुईचं त्यात ह्याचं हे करायचं, सांबाराच्या घरचं असते, पुन्हा दुसरं पार्टाच्या घरचं कपडे धुवायचं असते. अशा अनेक दोन तीन दृष्टांत दिले माझ्या पुन्हा या ठिकाणी. त्याच्याप्रमाणे म्हणले अशा प्रकारचं आणि शक्तिशाली पण असताना ते गप कसं बसल म्हणले, कारण नाथ महाराजांनी अनेक दृष्टांत दिले असते. आता पण कसं आहे थोडं असते आणि त्याच्यामुळं आपल्याला सांगायला वेळ नसते. इथं दृष्टांत देत बसले तर वेळ होऊन जाते आणि वेळ झाली तर मग आता आमचे इथं सांगणारे आमचे महाराज लोक, सागदरीची कंपनी आली आमची, माझे आमचे सगळे अशा प्रकारचे, आणि त्याच्यामुळं थोडं आपलं पाच दोन वेळा काय असतील ते आटपून आपलं आटपतं घ्यावं लागलं. अशा प्रकारे त्या ठिकाणी सांगितलं. उतळ पाण्याला आपला जुना शब्द आहे, उतळ पाण्याला खळखळाट जास्त. तसा असताना तो कोण खर नावाचा राक्षस माझ्या भगवाना रामचंद्र प्रभुरी बोलतो. बोला काय बोलतो बोला.
काळे कोळसे वाहती खाती, कुलाल पल्लया लंगडा वाहती,
खाती वाहती
जगाचे उकरडे घोडीती, हे एक ख्यात खराची.
खराची काय सांगितलं, दोन तीन दृष्टांत दिले, पण एक शेवटचा दृष्टांत दिला. पुन्हा नाथ महाराजांनी म्हणले गाढवाचं काम काय, उखंड्यामध्ये उकरडे असणारे उकरायचे आणि त्याच्यावर लोळायचं आणि मोठ्यानं भुकायचं. गाढव कसं भुकतं महाराज, मला काही आवाज काढता येणार नाही. आमचे काही काही श्रोते सांगणारे विद्वान हुशार असतात लोक, ते गाढवाचा आवाज सुद्धा काढून दाखवतात होय महाराज, पण मला काही गाढवाचा आवाज काढता येत नाही, कारण मी इथं बसलो व्यासपीठावर. आणि अशा प्रकारे असताना सांगितलं माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं बाबा, कारण त्याचा रंग कोळसा असला तर काळा, त्याचा रंग सोडित नाही, हं? कारण अशा प्रकारची अवस्था आहे. तसं तू तुझा असणारं स्वतःचं वर्णन करायलाच म्हणले तुझा स्वभाव तू कसा सोडशील, तुझा स्वभावाची इथं ग, म्हणून माझा भगवान रामचंद्र प्रभू पुन्हा खराला काय बोलला रे बाळा, बोला.
खर पाला नीती बोंड, त्यावरी वाहती स्वेच्छा दगड,
दगडे
पाटी खटी सोलले बुड,
बुडे.
थोर सुरवाड माशांचे.
बघा, कारण किती दृष्टांत दिलाय. गाढवाचं काय काम आहे म्हणले, वजे व्हायचं, गाढव वजे वाहतं, मग कुठं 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 वाहतं. पहिले गाढवाचा उपयोग बऱ्याच ठिकाणी कुंभार माती व्हायला करतात, आणखी दुसरे पण ते माती वाहून वाहून त्या गाढवाच्या पाठीवरचं सगळे सालपट गेलेले असतात आणि त्यावेळेस सालपट जातात त्यावेळेस माश्या सगळ्या भोंग भोंग अशा प्रकारे माश्या भोंगतात. अशा प्रकारची अवस्था तुझी म्हणले. कोण म्हणतंय? माझा भगवान रामचंद्र प्रभू त्याला आजवर त्याचं सांत्वन केलं, गोड बोलले, पण म्हणले तुझं काम काय आहे? हं? अशा प्रकारे माझ्या भगवंतानं त्यानं सांगितलं की तुझं काम काय आहे, त्या कामाचं असताना मी या ठिकाणी वर्णन करून माझा जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि त्या गाढवाबरोबर पुन्हा खराबरोबर आणि त्या ठिकाणी संभाषण करू लागले. बाळा बोला
खरी देखोनिया दुरी, खर फुंके दीर्घस्वारी, लाता हानी तीव्रावरी, ते सुख भारी खरासी.
हो वा शी नाथ महाराजाचं वर्णन महाराज काय गोड आहे बघा ना तुम्ही. हं? देवानं सांगितलं आता कसं इथं माझ्या बहिणी, हं? कारण गाढव असतं म्हणले, गाढव गाढवानं गाडवीन जर बघितली तर ते गाढव त्या गाडीवणीच्या पाठीमाग लागतं, मग ती लाथा मारते, त्याच्या कपाळावर लागल्या काय, तोंडावर लागल्या काय, त्याच्या वाटत रक्तस्राव होऊ लागतो महाराज, पण तरी सुद्धा ते माग हटत नाही. किती नाथ महाराजाची सुंदर बावलीचे सुद्धा दृष्टांत फार सुंदर गोड आहे त्याच्यासाठी. पण आज तरी वेळ अपुरा असता, आपण दृष्टांत देणं काही बरं नाही वाटत, घेत असले ध्यानात असले तरी. म्हणून मग त्यांनी सांगितलं देवाने भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं ज्याप्रमाणे असणारं गाढव मागं हटतच नाही, हं? त्याप्रमाणे असणारं तुझी अवस्था आहे बाबा, आता तू मागं कसा सरशील, असा माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि त्या खराबरोबर संभाषण करतो रे बाळा बोला.
मुख्य खराचे भूषण, थोर करी नित्य लोळण, जगाची विष्ठा प्रिय भोजन हे महिमान खराचे.
लोळणे भोजने. ते नाथ महाराजांनी वर्णन केलंय. भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं त्या खराला, अरे गाढवाचं लक्षण काय, दररोज उकांड्यावर लोळायचं, भुकायचं, हा पुन्हा अशा प्रकारची त्याची अवस्था फार वाईट. खायचं कुठं, गाढव कुठं सोडते तो, त्यांनी काय खायला कुणी गाढव सांभाळणारा माणूस मग कुणी दगड वाहते, हं? कुणी कुंभाराची माती वाहते. आता अनेक प्रकारे अनेक ठिकाणी त्या गाढवाचा उपयोग केला जातो महाराज. मग त्यांनी ते कुठं सोडतेत म्हणले आगंदरीच्या ठिकाणी, त्या असणारं ते मग त्या ठिकाणी अनेक प्रकारची विष्ठा सुद्धा खाण्याची असणारी त्या गाढवाची तयारी असती. अशा प्रकारचं माझा भगवान रामचंद्र प्रभू त्या खराला आणि त्या बरोबर सांगितलं की बाबा तू गाढव आहेस, तुझ्या अशा प्रकारची अवस्था आहे.
ऐसी खराची प्रतिष्ठा प्रिय भोजन जगाची विष्ठा, मरमर दुशिळा पापिष्टा ऋषी वरिष्ठा मारिले.
ओ विष्ठा ए, कारण या ठिकाणी किती गोड आहे बघा कथा. नाथ नाथ महाराजांचा ramayan महाराज. माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं, ए खरा तू दुष्ट आहेस, पापी आहेस, दुराचारी आहेस, हा अशा प्रकारे असताना तू आता मरणार आहेस माझ्या हातानं. बामणा अशा प्रकारची तुझी अवस्था झाली. आता कसं आहे तर सांगणारे आले तू दोन चार जण, तर मी आटपतो घेतो महाराज. हं? या सांगणारे वार्ता किती झाले किती माहित नाही आता, चौऱ्याहत्तर.
किती किती वया झाल्यात? चौऱ्याहत्तर झाल्या. चौऱ्याहत्तर.
चला,
त्यांनी सांगू द्या, ते झाल्यावर उरले तर पाच दोन सांगू इथं.
पुढील वाचक आबा आणि सूचक सुग्रीव महाराज, चला तुम्ही तुमचं कौतुक दाखवा. चला.
महाराज.